फक्त मराठी, फक्त मराठी.
एक झोका, एक झोका, एक झोका.
हे बघ दादा, तू रागावलास ना की कुठं बोलावं काय बोलावं हे तुला काही कळत नाही. आता अजिंक्य लहान आहे का? काय महत्वाचं आहे काय महत्वाचं नाही त्याला कळत नाहीये का? बरं त्याला कळत नाही, मी बाप आहे ना तसा, हे मलाही कळत नाही.
बाप होऊन मुलांचं संगोपन कसं करावं हे तुला कळतं? आता तोंड वर करून बोलतोयस तू. काय बोललो मी वाईट त्याला? सांग ना मला, काय मी वाईट बोललो त्याला? आणि त्याला जर घरातल्या माणसांचा बोलण्याचा एवढा जर त्रास होत असेल ना, तर तुझा मुलगा अतिशय मोठा झाला असं समजेन मी आता.
हे बघ, तू आता पुन्हा त्यातनं वेगळा अर्थ काढतोस.
हो, नेहमी माझंच चुकतं, माझंच चुकतं. हा तुझा अजिंक्य एवढंच तानाचं बाळ होतं, त्याची आई गेली तेव्हा. अरे या हातच्या हातच्या फोडासारखा जपलाय मी त्याला, त्याचा हगमूत काढलाय, त्याच्या आजारपणात रात्रंरात्र जागलोय मी. त्यावेळेस तू मात्र बायको गेल्याच्या दुःखात आहो रात्र बुडलेला होतास. त्यावेळी कुठे गेला होता रे तुझ्यातला बाप? हा
नाना, नाना शांत व्हा. अहो किती बोलाल काकाला.
हो, नाही, नेहमी माझंच बोलणं दिसतं तुम्हाला, माझंच तोंड दिसतं तुम्हाला. जर ते दिसू नये असं वाटत असेल ना, तर तसं नीट वागून दाखवा. देवाने तुम्हाला अक्कल दिली रे, मला नाही दिली.
नाना, ना,
दादा काय बोलणार याला?
जाऊ दे काका, तू लक्ष देऊ नकोस. नानांचा स्वभाव कसा आहे माहिती आहे ना तुला.
नाही सतीश, अरे मी त्याच्यावर रागवत नाहीये रे, पण तो समजून का घेत नाहीये? मला माहिती आहे अजिंक्यला दादानं बापाची माया दिली आहे, पण मी त्याचा सख्खा बाप आहे ना, मला त्याच्याबद्दल काही वाटत नाही. मी त्याला समजून घ्यायला नको? हे याला का कळत नाहीये?
घाबरला घाबरला अजिंक्य काका, घाबरला घाबरला.
चुप चुप,
काय? हा, काय चाललंय तू चित्रा तुझे? हा,
अजिंक्य कान सोडणार तर मी अक्का त्यांना सांगेन.
काय सांगशील तू? तू काय लहान आहेस का ग? हा, जरा मोठ्यांसारखं वागायला शिक.
मग तू कशाला वागतो म्हाताऱ्यांसारखा? सारखा आपल्या खोलीत बसून असतो, हो की नाही?
काय हो? हा,
ते जाऊ देत, तू चल ना आमच्या बरोबर.
कुठे?
हळदी कुंकवाचं आमंत्रण द्यायला चल ना, चल ना आमच्या बरोबर.
अच्छा, मला दुसरी कामं नाही आहेत का?
कुठे असतात तुला दुसरी कामं? सारखं आपलं ते यंत्र कानावर लावलं असतं आणि एची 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 करत.
चुप चुप, तुम्ही पण चुप. फार जास्त बोलतेस चित्रा. चालते बेटा, चल चल निघिता.
मला कुठे हौस आहे इथे थांबायची, हो की नाही? तुला काही सोनं लागलंय?
ए काय फार जास्त बोलतेस चित्रा.
सारे गामा चल. हा ना वेडा आहे, वेडा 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 वेडा.
चित्रा मॉर्निंग.
या <laughs> या खोत या. काय मिळाले का तुम्हाला गावची खोतकी?
कशाला जखमेवर मीठ चोळताय? पैसा गेला, आमच्या जमिनी गेल्या, आमची खोतकी गेली.
काय जमिनी कोणाच्या? तुमच्या? तात्या यांना जरा समजावून सांगा जमिनी कोणाच्या ते.
कसं आहे खोतानो, आपण ज्या घेत गेलो ना जमिनी त्या आपल्या मालकीचं नाही, साहेबांच्या मालकीच्या होत्या.
खोत, तुम्ही आमच्या जमिनी घालवल्यात, पैसा घालवलात, वेळ घालवलात, सगळं घालवलं.
काय सगळं घालवलं? अजूनही संधी गेलेली नाही आपली. या सगळ्या जमिनी परत घेऊ ना आपण. तिथेच तुमचा कारखाना बांधा ना. त्या सरकारच्या अगदी नाकावर टिचून. खूप आनंद होईल मला त्या सरकारचा सूड घेतल्याचा.
हो खोत, तुमचं ते घरगुती भांडण आहे ना, ते तुमच्याच घरी ठेवा. तुमच्या दारात चांगली आयती संधी चालून आली होती, तुम्ही ती घरच्या भांडणापायी गमावलीत. आता यापुढे आम्हाला तुमच्याशी धंदा करता येणार नाही.
काय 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 म्हणणं काय यांचं?
खोत साहेब, त्यांना असं म्हणायचं की त्यांना यापुढे आपापसा धंदा करायचा नाहीये, म्हणजे गुंतवणूकही नाही आणि भांडवलही नाही.
काय बोलताय काय तुम्ही? हा, आमची गुंतवणूक नाही, आमचं भांडवल नाही, आमचा धंदा नाही म्हणजे काय?
हे बघा खोत, आम्हाला ज्या जमिनी हव्या होत्या त्या तुम्ही आम्हाला मिळवून देणार होतात, त्यासाठी आम्ही तुमची किंमत मोजली. आम्ही तुम्हाला विकत घेतलंय खोत.
तोंड सांभाळून बोलायचं. या खोताला विकत घेणारा श्रीमंत अजून जन्माला यायचा आहे.
<laughs> आलाय खोत, आलाय. 45 वर्षांपूर्वी तो जन्माला आलाय आणि या क्षणी तो तुमच्या समोर उभा आहे. खोत, आता मी जे काही सांगतोय ते नीट लक्षात ठेवा. तुम्ही आमचा व्यवहार सांभाळू शकला नाहीत तेव्हा तुम्ही आमचं भांडवल आम्हाला परत द्यायचं आहे.
म्हणजे
खोका व्यंकटेश खोत खोका जो आपण ह्यांच्याकडनं घेऊन सरकारांना दिला होता तो त्यांना आता परत हवाय.
परत हवाय? कुठून आणायचे? कुठून आणायचे ते सगळे पैसे? वाटले ना आपण, खर्च केले ना, बाया बाटली सगळ्यांवर खर्च केले, त्याचा हिशोब तर तुम्हीच ठेवत होता, ठेवत होतात की नाही? तुमच्यावर तर केवढा खर्च केला मी, बघता का माझ्याकडे तोंड उचकटून बोला ना, कसे आणि कुठून आणणार ते मी पैसे सांगा ना.
आता पैसे कुठून आणायचे ते तुमचं तुम्ही बघा, काय वाटेल ते करा, यांना सोबत घ्या, पण 3 दिवसाच्या आत मला माझे पैसे परत पाहिजेत, अन्यथा परिणामांना तयार राहा.
कुठून आणणार पैसे मी? त्यांना बरोबर घेऊन कुठून पैसे आणणार मी सांगा? कुठून आणणार मी पैसे बोला? कुठून आणणार मी पैसे बोला? नाही पाळणार मी याला, पाळणार या माणसाला.
ऐका ना माझा, ऐका खोत, तुम्ही ऐका प्लीज, तुम्ही जाओ. खोत असं काय करताय? अजून तुम्हाला ह्या गावचं सरकार व्हायचंय, व्हायचं की नाही?
हो मग
त्यावेळी ह्या क्षुल्लक माणसाच्या नादी काय लागताय तुम्ही? तुम्हाला फासावर जायचंय का? नाही ना, आपण याच्यावर काहीतरी विचार करू, नक्की काहीतरी मार्ग सापडला येतो. मी आहे ना, मी आहे खोत, मी आहे.
तुम्ही आहात माझ्या बरोबर.
हो.
चला.
अरे सांडू लागलं ते.
घ्या, घ्या. अहो घ्या की, अहो घ्या, अहो घ्या की.
अहो काय गरीबाची चेष्टा करताय तुम्ही? नाही, गरीबाची काय चेष्टा करताय? द्या. एवढी संपली एवढी
घ्या डोसा.
दारूवर डोसा. मनोरमाबाई डोसा द्या ना, द्या डोसा,
अव डोसा नाही, ढोसा म्हणलं. एकाच बाटलीत चढली होय तुम्हाला.
दुसरी द्या ना.
नुसती दारू ढोसायला नाही बोलवलं, कामाचं लक्षात आहे ना व?
मनोरमाबाई अस्सल बेवडा माणूस आहे आपण, अस्सल. अहो आपलं डोकं पोटात दारू केली की झटपट चालते बघा. अहो थोडीशी दारू गेली की समज लक्षात येत. अहो इंजिन आहे, याला पेट्रोल पाहिजेच ना.
नाही पण जास्त बी भरू नका. नाही म्हणजे गाडी चालायला हवी ना. पावलं पडतील का हो?
मनुबाई
काय म्हणलं?
नाही, माझं नाव बाब्या आहे, बाब्या. मराठी माणूस आहे आपण, मराठी माणूस. आपलं पाऊल नेहमी पुढंच पडतं. गंमत केली तुमची, गंमत.
पाऊल पुढंच पाडा, वाकड्यात जाऊ नका, नाही तर मला वाकड्यात शिरायला येळ लागायचं नाही.
नाही बाटलीची शपथ.
आता कामाचं नीट लक्ष देऊन ऐका.
सांगा सांगा.
ए ढमा, ए ते काय बोलतायत ग?
काय माहिती, इथे ऐकू कुठे येत आहे?
ए ढमा, आई बघ त्या माणसाला दारू पाजतीये ना.
हो, आणि तो बघ कसा ढसा ढसा पितोय.
कळलं ना बघ काम काय ते? काम फत्ते झालंच पाहिजे.
होणार काम फत्ते होणारच.